पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकावर काल सकाळी एका तरुणीवर बसमध्ये अत्याचार झाल्याची घटना घडली. या अनुषंगाने मी स्वतः पोलीस आयुक्त तसेच तपास अधिकारी या सगळ्यांशी बोलली आहे. अनोळखी व्यक्तींशी बोलताना काळजी घेणं खूप गरजेचं आहे. या प्रकरणावर पोलिसांनी आठ तपास पथकं तयार केली आहेत. आठ तपास पथकं या सगळ्याचा कालपासून तपास करतायत. आरोपीला लवकरच अटक होईल. मात्र माझं आवाहन आहे की तरुण मुलींनी, महिलांनी सार्वजनिक जीवनात वावरताना अनोळखी व्यक्तींवर विश्वास ठेवू नये. यंत्रणांची मदत घ्यावी, स्वतःची काळजी घ्यावी. आता या प्रकरणात या पीडित मुलीचं समुपदेशन आणि तसेच जलद तपासासाठी प्रशासनाला सूचना दिल्यात, अशी प्रतिक्रिया राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी दिली आहे.
हे विद्येचे माहेरघर असल्यामुळे पुण्यामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून विद्यार्थिनी शिक्षणासाठी येतात. कायम पुण्याने एक सुरक्षितेची वेगळी ओळख महाराष्ट्रामध्ये दिलेली आहे. यामध्ये कालच्या स्वारगेटच्या घटनेने खरंच मनाला वेदना होतात. काल सकाळी सहा सव्वा सहाच्या दरम्यान स्वारगेट आगारामध्ये एका सव्वीस वर्षाच्या तरुणीवर अत्याचार झाला. संबंधित तरुणीने नऊ वाजता स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि त्या ठिकाणी कार्यरत असलेल्या डी सी पी स्मार्तना पाटील असतील, पोलीस अधिकारी पूनम पाटील असतील, यांनी तातडीने तपास कार्य हातामध्ये घेतलं. याच्यामध्ये त्या भागातील सगळे C C T V फुटेजचे कॅमेरे चेक करून त्या संबंधित तरुणीने आरोपीची सांगितलेली ओळख आणि त्या अनुषंगाने तयार केलेले स्केचेस असतील, फोटोज असतील, या अनुषंगाने पोलिसांची आठ पथकं ही कालपासूनच ग्रामीण शहरी भागामध्ये रवाना करण्यात आलेली आहेत. यामध्ये आरोपीचे सी डी आर असतील, लोकेशन असतील, हे डिटेक्ट करून आरोपी पकडलाही जाईल. पण शेवटी त्या मुलीची सुरक्षितता फार महत्त्वाची आहे. तिचं आयुष्य हे लाख मोलाचं आहे. त्याच्यामुळे अशा घटना घडूच नाही याच्यासाठी सतर्क राहणं फार गरजेचं आहे. मी सातत्याने पोलिसांच्या संपर्कामध्ये आहे. याच्यामध्ये स्वारगेट पोलीस स्टेशनचं पेट्रोलिंग हे उत्तम पद्धतीने चालू असताना या रहदारीच्या भागामध्ये अशा पद्धतीची घटना घडणं हे दुर्दैवी आहे. या घटनेचे C C T V footage पाहिल्यानंतर लक्षात येतं, संबंधित तरुणी ही आरोपीशी बऱ्याच वेळ बोलताना दिसतीये. मास्क घालून आलेला हा आरोपी अनोळखी आहे, आपली कोणतीही ओळख नाहीये, तरीसुद्धा संबंधित तरुणीने आपल्याला कुठे जायचंय, आपल्याबरोबर कोण आहे, आपला पत्ता, ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्यामुळे कदाचित आरोपीच्या लक्षात आलं असेल की ही मुलगी एकटी आहे आणि आरोपीने सांगितलं की मी तुला बस दाखवतो, माझ्यासोबत चल, आणि यामुळे ती तरुणी त्या आरोपीसोबत गेलेली आहे. मला महाराष्ट्रातल्या माझ्या सर्व लहान भगिनींना या निमित्तानं आव्हान करायचं आहे, कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका, आपली कोणतीही माहिती अनोळखी व्यक्तींना देऊ नका. इतकंच काय, सोशल मीडिया आणि फेसबुकवरती सुद्धा जर कोणी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवत असेल तर सहजासहजी त्याला बळी पडू नका. शेवटी माणसांच्या कळपामध्ये हिंस्र श्वापदांची संख्या दिवसेंदिवस वाढतीये. आपली सुरक्षा आपल्या हातामध्ये आहे. महाराष्ट्र पोलीस, राज्य महिला आयोग, महाराष्ट्र शासन हे आपल्या सुरक्षिततेसाठी सतर्क आहेत, पण आपण देखील आपण सावधगिरीच्या भूमिकेमध्ये असावं. अनोळखी व्यक्तींवरती विश्वास ठेवू नका.
कोणतीही माहिती हवी असल्यास त्या भागातल्या शासकीय यंत्रणेकडे चौकशी करावी. स्वारगेट भागामध्ये आपल्यासाठी मदत कक्ष आहे किंवा एकशे बारा या क्रमांकावरती दहा अठ्ठ्याण्णव दहा एक्क्याण्णव या क्रमांकावरती माहिती विचारली तरीसुद्धा आपल्याला माहिती मिळू शकते. म्हणून महाराष्ट्रातल्या माझ्या या सर्व विद्यार्थिनींना, लहान भगिनींना मला या निमित्तानं आवाहन करायचं आहे, सतर्क राहा, अनोळखी व्यक्तींच्या कोणत्याही दिशाभूल होत असताना त्याला बळी पडू नका.